नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कुक विथ अश्वीच्या बिगनर स्पेशल सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. स्वयंपाकामध्ये नवखे असणाऱ्यांसाठी हा उपक्रम. आज आपण आलू पराठा करणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. दोन कप कणिक, एक पाच ते सहा मध्यम आकाराचे बटाटे, हळद, लाल तिखट, धणेपूड, जिरेपूड, हिंग, आमचूर पावडर, तीळ, ओवा, लसूण, आलं, मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ, तेल आणि पाणी. ह्या सगळ्यांचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. सर्वात आधी आपण मिरची, कोथिंबीर, आलं, लसूणचं वाटण करून घेऊया. कोथिंबीर, आलं अर्धा इंच आहे आणि दहा ते बारा लसूण पाकळ्या. पाणी न घालता जाडसर वाटून घ्यायचे. बटाटे आता आपण किसून घेऊया. बटाटा किसून झाला, त्याच्यामध्ये तिखटचं वाटण घालायचं आणि सगळे सुके मसाले घालून, चिमूटभर हिंग, पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, जिरेपूड एक चमचा, एक चमचा धणेपूड, अर्धा चमचा आमचूर पावडर, चवीनुसार मीठ, चिमूटभर ओवा क्रश करून हे सगळं आता आपण मिक्स करून घेऊया. हाताने मळून घेतलं तरी चालेल. कांदा आवडत असेल तर अर्धा कांदा चिरून घातला, एक पण बारीक चिरायचा तरी चालेल. आणि चीज हवं असेल तर चीजही किसून घातलं दोन क्यूब तरी चालेल. व्हेरिएशन आपण करू तितके कमीच. दोन मोठे कप कणिक घ्यायचं, चवीनुसार मीठ, चमचाभर तीळ घालायचं, चमचाभर तेल. कणिक आता आपण भिजवून घेऊया. थोडा वेळ दहा मिनटं झाकून ठेवायचं. दहा मिनटं झालेत, आपण आता पराठे लाटून घेऊया. कणिक थोडं मळून घ्यायचं. साधारण पोळीपेक्षा थोडा मोठा गोळा घ्यायचा. पिठात घोळून त्याची वाटी करायची. मध्ये जाड ठेवायचं, कॉर्नर्सने पातळ करून घ्यायचं. सारण भरून घ्यायचं.
आणि वाटी आता आपल्याला ही बंद करून घ्यायची. एक्स्ट्राचं पीठ आलं हे काढून टाकायचं. आणि आता हे पिठात घोळवून आणि लाटून घ्यायचं आहे हलक्या हाताने. शेजारी तवा तापायला ठेवायचा आणि पराठा लाटायला सुरुवात करायची. जास्त मोठा नाही, जास्त जाड नाही, जास्त पातळ नाही. असं आपला पराठा लाटून झाला, कुठूनही फाटलेला नाहीये. तवा तापलाय, आपण पराठा भाजून घेऊया. पलटून दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजायचं आहे. व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचं आहे. तेल किंवा तूप, बटर याच्यावरती व्यवस्थित भाजून घ्यायचा. असा छान अगदी फुगतो पराठा आपला भाजून झालेला आहे.